पूर्ववैमनस्यातून झालेल्या सशस्त्र हाणामारीत दोघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून तिघांवर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसातून मिळालेली माहिती अशी, श्रीकृष्ण उर्फ नागेश सुकुमार मुळीक, वय 38, राहणार खोतवाडी याने दिलेल्या फिर्यादीनुसार तो शिंदेमळा येथील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्याजवळ थांबला असताना अमन शकील इनामदार वय 22 व असीम युसुफ जमादार वय 19, दोघे राहणार खोतवाडी, हे दोघे त्या ठिकाणी आले व त्यांनी पूर्वीच्या भांडणातून नागेश याच्याशी वाद सुरू केला. हा वाद विनोद पाटील व ज्योतिराम गायकवाड यांनी मध्यस्थी करत मिटविला. परंतु नागेश हा घरी जात असताना पुन्हा अमन व असीम यांनी रस्त्यावर अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी अमन याने खिशातून धारदार शस्त्र काढत नागेश याच्या पाठीवर व कमरेवर वार केल्याने तो जखमी झाला. या प्रकरणी अमन आणि असीम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर असीम जमादार याच्या फिर्यादीत तो व त्याचा चुलत भाऊ अमन इनामदार हे दोघे रात्री शतपावली करत होते. त्यावेळी दोघेजण लघुशंका करत असताना नागेश मुळीक याने असीम यास लाथ मारून खाली पाडत शिवीगाळ सुरू केली. नागेश याने मद्यप्राशन केले असताना दोघांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले व ते चालत जाऊ लागले. परंतु नागेश याने पुन्हा पाठीमागून असीम याला ढकलत खाली पाडले व जवळील चाकूने त्याच्या पायाच्या तळव्यावर वार केला. त्यामध्ये असीम हा जखमी झाला, तर झटापटीत अमन हा सुद्धा किरकोळ जखमी झाला असून या प्रकरणी नागेश मुळीक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भंडारे करीत आहेत.